नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना उद्यापासून नवीन नियम लागू. घरात या 5 वस्तू असल्यास पुढील हप्ता 2100 रुपयाचं मिळणार नाही किंवा त्या महिला अपात्र ठरतील. तर कोणत्या ज्या 5 अटी किंवा नियम आहेत ते आपण आज जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, 5 मुख्य अटी. पहिली अट आहे चार चाकी वाहनांचे अस्तित्व. जर लाभार्थी महिलांच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन, उदाहरणार्थ कार, जीप असेल तर त्या कुटुंबाला सक्षम मानले जाईल आणि पुढील हप्ते दिले जाणार नाहीत, म्हणजे ती महिला अपात्र ठरेल. पुढची अट आहे वातानुकूल यंत्र किंवा AC. घरात AC असल्यास त्या कुटुंबाला चैनीचे मानले जाईल आणि महिलेला योजनेचा लाभ नाकारला जाईल. पुढची अट आहे मूल्यवान दागिन्यांची मालमत्ता. कुटुंबाकडे मोठ्या प्रमाणावर सोनं चांदी असल्यास त्या कुटुंबाला योजनेसाठी अपात्र ठरवले जाईल. पुढची आणि चौथी अट आहे महागडी इलेक्ट्रॉनिक उपकरणे व गॅजेट्स. मित्रांनो, प्रीमियम ब्रँडचे स्मार्ट TV, laptop किंवा इतर महागडी उपकरणे असल्यास लाभ मिळणार नाही आणि ती महिला अपात्र होणार आहे. पुढची आणि शेवटची अट आहे उच्च उत्पन्नाची नोंद. जर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर ते अपात्र ठरतील. तर मित्रांनो, ह्या ज्या 5 अटी किंवा नियम आहेत जेणेकरून या नियमात जर एखादी महिला बसत असेल तर ती पुढील हप्त्यासाठी ती अपात्र ठरेल आणि तिला कायमचाच लाडकी बहीण योजनेपासून तिला निलंबित केलं जाईल किंवा तिला पुढील हप्ते मिळणार नाहीत. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी तुम्हाला अजून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.